दिवस
गर्दीमध्ये पत्रकार आणि कितीही मी अडचणीत असलो तरी महिला आहे ना, हात लावायचा नाही म्हणजे.
थोडासा बूम खाली गेले सगळ्याचा.
हां,
दादा, 10 दिवस
सगळ्याचा बूम थोडा खाली घ्या.
दादा, 10 दिवस तुम्ही गणपतीमध्ये दर्शन घेतलं अनेक. आज शेवटचा दिवस आहे. एकंदरीत काय वातावरण वाटतंय? गर्दी मोठ्या प्रमाणात वाढली.
मी पूर्ण 10 दिवस, यावेळेचा गणपती 11 दिवसाचा होता, पूर्ण 10 दिवस दिवसा 30 घरगुती गणपती आणि संध्याकाळी 30 कॉलनी आणि मंडळांचे गणपती, रोज 60 गणपती गेले. 600 गणपती माझे पूर्ण झाले. काही प्रमाणात कोल्हापूरलाही पहिला दिवस दिला. या सगळ्यात अनुभव माझा असा आहे की लोक मानसिकदृष्ट्या एकदम फ्री झालेले आहेत, त्यांच्या मनावर कुठलं दडपण नाही आहे. शेवटी ह्या समाजामध्ये, ह्या देशामध्ये 5000 वर्षापूर्वीपासून उत्सव सुरू झाले, याचं कारण समृद्धी जास्त. आता ती समृद्धी, ते समाधान, ते सुख, ती सुरक्षितता लोकांना जाणवत असल्यामुळे हो पहाटे 3-3 वाजेपर्यंत लोक फिरत आहेत, महिला आहेत, मुलं आहेत आणि उत्तम झाला गणपती. असंच आजच्या दिवसभराच्या महाराष्ट्रातल्या सगळ्या मिरवणुका निर्विघ्नपणे पार पाडल्या पाहिजेत, कारण खूप गर्दी होणार आहे रस्त्यावर. गणपती बुडवतानाचे काही प्रसंग घडत असतात, त्यामुळे गणपती बाप्पाच्याच चरणी प्रार्थना की बाबा तुझं विसर्जन आज करतो आहोत, त्याच्यामध्ये कुठेही काही अडचण येऊ नये.
काय मागितलं बाप्पाच्या चरणी? कारण की आता आगामी विधानसभेच्या निवडणुका आहेत,
बाप्पाच्या चरणी एक तर महाराष्ट्राचं सुख मांडलं, महायुतीचं सरकार पुन्हा आलं पाहिजे हे मागितलं.
कशा पद्धतीने येणार आहे महायुतीचं सरकार?
नाही, बाप्पांचा आशीर्वाद आहे, पण आमचं कर्तृत्वही आहे. त्याचं कारण लोकसभेमध्ये पिछेहाट झाली, पिछेहाट झाली, पिछेहाट झाली असं म्हणत असताना 130 विधानसभांवर आम्ही पुढे आहोत. आता 10-12चाच विषय आहे. आणि त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आली, त्यानंतर 10 लाख तरुणांना 1 वर्षाच्या अप्रेंटिसशिपचा विषय आला, त्यानंतर मुलींचं शिक्षण प्रोफेशनल कोर्सेससहित मेडिकल मोफत झालं. या सगळ्याचे परिणाम, 3 गॅस सिलेंडरचा विषय आला आहे, पिंक रिक्षाचा विषय आला आहे, शेतकऱ्यांची वीज माफ 7.5 हॉर्स पॉवरच्या पंपापर्यंत जवळजवळ मेजर शेतकरी तोच असतो, त्याची वीज माफीचा विषय आला. अशी मोठी लोकसभेनंतरची यादी आहे. त्यामुळे ह्या 130 जागांवर आम्ही जे पुढे आहोत ते 170 व्हायला वेळ लागणार नाही.
लोकसभेचा प्रभाव असा विधानसभेला दिसेल असं वाटतंय का?
दादा, मनोज जरांगे पाटील सहाव्यांदा.
हां,
लोकसभेचा प्रभाव असा विधानसभेला देखील दिसेल असं वाटतंय का?
लोकसभेलाही प्रभाव नाही आहे. मुंबईमध्ये महाविकासपेक्षा 2 लाख मतं आम्हाला जास्त झाली. 2 जागा अशा पडल्या की एक पडली 19,000ने, एक पडली 29,000ने. आणि त्या दोन्ही कशा पडल्या माहिती आहे? एक मानखुर्दला आल्यानंतर पडली आणि एक बांद्राला आल्यानंतर पडली. त्या 2 आल्या असतं तर आम्ही 4 ते 2 झाले असतो, पण ते 2 4 आम्ही 2 असूनही 2 लाखांनी अख्खा कोकण बेल्ट काढला की ठाणे निघाली, पालघर निघाली, कल्याण निघाली, रायगड निघाली, रत्नागिरी निघाली. पश्चिम महाराष्ट्र त्यांचा बालेकिल्ला म्हणतात, त्यांचे 6 आहेत, आमचे 4 आहेत. मतामध्ये पश्चिम महाराष्ट्रात 2 लाखांनी आम्ही जास्त आहोत. मराठवाड्यात थोडा फटका बसला, भरून काढू.
पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक नेते
दादा, मनोज जरांगे
निवडणुका घ्यायला
आहेत.
बसतायत आणि आरक्षण न मिळाल्यास देवेंद्र फडणवीस जबाबदार राहतील असं त्यांच्याकडून सांगण्यात.
मनोज जरांगे पाटील नाही नाही, मनोज दादा जरांगे पाटील यांना माझी वारंवार विनंती आहे की आपल्याला जे म्हणायचं आहे ते तथ्यांच्या आधारे म्हटलं पाहिजे. हळूहळू आता मराठा समाजामध्ये तुम्ही तथ्य सोडून, तथ्य म्हणजे सत्य काय ते सोडून बोलत असल्यामुळे मराठा समाजही थोडा संभ्रमात पडला आहे. कारण त्याने तुमचं म्हणजे हे मानलंच पाहिजे की एक असं नेतृत्व त्यांनी उभं केलं की ज्या नेतृत्वामध्ये सगळ्या पक्षाचे लोक सहभागी झाले. पण तुम्ही आता फार काळ जर असं तथ्य सोडून बोलायला, तथ्य काय आहे तर देवेंद्रजीने रिझर्वेशन दिलं ना, आधीच्या कुठल्याच मराठा मुख्यमंत्र्याला देता आलं नाही. मराठा शब्द तुमचा चुकीचा असेल पण मराठा समाजाने ते दिलं पाहिजे, किंवा आधीच्या कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी दिलं नाही, देवेंद्रजीने दिलं. म्हणजे देवेंद्रजीने आरक्षण दिलं, टिकवलं, उद्धवजींनी घालवलं, पुन्हा एकनाथ शिंदेने दिलं, मग मराठा समाजात राग काय आहे मला कळत नाही. मग दुसरा विषय आर्थिक मागासांचं आरक्षण, ज्याच्यामध्ये 8.5 9 8.5 9 8.5 9% मिळत होतं, ते आम्ही घालवलं, कारण कायदा आहे की तुम्हाला जातीचं मिळालं की ते घेता येत नाही. यावेळेला मी शिक्षणमंत्री आहे, 6000 कॉलेजेस आणि 78 युनिव्हर्सिटी माझ्या अंडर येतात. आर्थिक मागासांचा कोटा हा खाली गेला, थोडं नुकसान आपण केलं. किंवा ज्या पोलीस भरत्या वगैरे झाल्या त्याच्यामध्ये SEBCमध्ये पर्सेंटेज हाय राहिलं, आर्थिक मागास खूप लो राहिलं. आर्थिक मागास आपण असतो तर आपल्या आणखीन लोकांना नोकऱ्या मिळाल्या असत्या. ह्या सगळ्याची जाणीव असताना वारंवार देवेंद्रजींना टार्गेट करण्यातून ते हळूहळू त्यांची सहानुभूती घालवतील, कारण लोकांनाही कळते की हे अनावश्यक बोलतात.
दादा,
दादा, पश्चिम महाराष्ट्रातील
जरांगेच्या
महायुतीचं सरकार सगळं
अनेक नेते
डोक्यावर कुठला राजकीय हात आहे का असं वाटतंय का?
पटवून द्यायला मनोज जरांगे पाटलांना अपयश येतंय का?
हात आहे का कुठल्या राजकीय
काय काय
सरकारला अपयश येतंय का मनोज जरांगे पाटलांना हे सगळं पटवून देण्यासाठी?
नेत्याचा जरांगेच्या डोक्यावरती असं वाटतंय का?
असं आहे की वारंवार ही मांडणी मी तर अतिशय स्पष्ट करतो. परवा बार्शीला राजा राऊतच्या उपोषणाच्या ठिकाणी गेलो, तिथे माझं भाषण आश्चर्य म्हणजे TV9ने 20 मिनिटं लाईव्ह दाखवलं, ज्यात मी एक एक मुद्दा व्यवस्थित मांडला. किंवा पवार साहेब 92 साली मुख्यमंत्री असताना मंडल आयोग आला, मंडल आयोगाच्या वेळेला काही सर्वे नाही आणि फर्वे नाही, साधारणतः डोळ्याला जाणवणाऱ्या जाती ह्या OBC मानल्या गेल्या. काही चुकीच्या जाती मानल्या असं मला म्हणायचं नाही, पण डोळ्याला जाणवलं, सुतार OBC टाका, लोहार टाका, टाकत गेलात ना, मराठा टाकायला काही अडचण होती तेव्हा तुम्ही टाकलं नाही. आता म्हणता की तुम्ही मराठा समाज आरक्षण द्या, तुमचं राज्य केंद्रात, राज्यात केंद्रात, राज्यात केंद्रात, राज्यात वर्षानुवर्ष, तेव्हा तुम्ही केंद्राला विनंती केली नाही की 50% एक्सीड करा. आता म्हणता मोदीने 50% एक्सीड करा, मोदीने ऑलरेडी 50% एक्सीड केलं. 10% आर्थिक मागासाने एक्सीड केलं नाही आहे का? जे सगळ्यांना अवेलेबल आहे की नाही? महाराष्ट्रात फक्त 21 जाती उरल्या, तर त्या 3 मोठ्या जाती उरल्या, मराठा, ब्राह्मण, लिंगायत, ज्यांना ते आर्थिक मागास होतं ना, म्हणजे त्याचं नाव फक्त आर्थिक मागास होतं, मराठ्यांसाठीच होतं ना, 50% एक्सीड केलं ना. त्यामुळे काहीतरी बोलण्यातून लोक जास्त वेळ विश्वास होणार नाही. उलट मनोज जरांगे पाटील यशाच्या एका